आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहरातील नागरी वस्तीजवळील वाळलेले गवत पेटले. kavathemahankal शहरातील एन टी पाटील नगर या परिसरातील वाळलेल्या गवताला मोठ्या प्रमाणावर आग लागलेली होती. kavathemahankal नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने आग आटोक्यात आणली. kavathemahankal शहराजवळील कन्या प्रशालेलगत असलेल्या एन टी पाटील नगर परिसरात पाठीमागील बाजूस मोठ्या प्रमाणावर वाळलेले गवत आहे. आता दुपारी थोड्या वेळापूर्वी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास अज्ञाताने वाळलेले गवत पेटवून दिले. मोठ्या प्रमाणावर वाळलेल्या गवताला आग लागली असे समजल्यानंतर नागरिकांनी तातडीने परिसरातील नगरसेविका शुभांगी शिंदे व सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ शिंदे यांना आग लागल्याची घटना कळविली. तातडीने जगन्नाथ शिंदे यांनी नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या पथकाला कळविली. अवघ्या काही वेळातच अग्निशमन विभागाच्या गाडीने तातडीने पोहोचून मोठ्या प्रमाणावर लागलेली आग विझविण्यासाठी यश मिळविले. तातडीने आग विझविल्याने कोणतेही मोठे नुकसान झाले नाही. घटनास्थळी शहराचे नगराध्यक्ष रणजित दादा घाडगे, जगन्नाथ शिंदे यांनी भेट देऊन पाहणी करून अग्निशमन विभागाच्या पथकाला सूचना दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.